सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
इंदोरमध्ये भीम जन्मभूमीसाठी 100 एकर जमीन देण्याची मागणी. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मस्थळाच्या विस्तारासाठी 100 एकर जमीन देण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते बन्ना मालवीय आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली इंदोर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. आंबेडकर नगर महू येथील स्मारक सध्या केवळ 4000 चौरस फूट क्षेत्रफळात आहे, जे इतर महापुरुषांच्या जन्मस्थळाच्या तुलनेत खूपच कमी असल्याचा आरोप करण्यात आला आहे. सरकारने इतर महापुरुषांच्या जन्मस्थळांसाठी मोठ्या प्रमाणात जमीन दिली आहे, त्यामुळे बाबासाहेबांच्या जन्मस्थळासाठीही 100 एकर जमीन उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. शिवाय इंदोरमधील गीता भवन चौकाचं नामांतर डॉक्टर भीमराव आंबेडकर चौक असे करावे, तसेच बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती व पुण्यतिथी निमित्त मध्य प्रदेशभर मांस आणि दारूची दुकाने बंद ठेवावीत अशी मागणीही करण्यात आली आहे. तसेच 14 एप्रिल हा दिवस सरकारी सुट्टी म्हणून जाहीर करण्यात यावा असंही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी समाजसेवक डमरू मालवीय पैलवान, मोहन राठोड, समता सेना मध्य प्रदेश प्रभारी दादू मालवीय, बलाई महासभा जिल्हा अध्यक्ष माखन गवळी, मिश्रीलाल पैलवान, राजेश दशौरिया, तरुण सोलंकी, गजराज चिंटू यासह अनेक समाज बांधव उपस्थित होते. सरकारकडून या मागणीची सकारात्मक दखल घेतली जाईल अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.
प्रति श्रीमान मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री कार्यालय भोपाल, मध्य प्रदेश. विषय: बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर की जन्मभूमि अंबेडकर नगर महू को 100 एकड़ भूमि दिलवाने एवं डॉक्टर भीमराव अंबेडकर जी की तस्वीर प्रत्येक शासकीय प्राइवेट संस्थान, स्कूल, कॉलेजों, हॉस्पिटलों में लगाने विषय एवं उनके विचारों से अवगत करने, उनके बारे में पढ़ाने एवं अम्बेडकर जयंती एवं पुण्यतिथि पर मदिरा, मांस, मटन की दुकान बंद करवाने, शासकीय व निजी उद्योगों में अवकाश घोषित करवाने एवं फलाशा चौराहे का नाम परिवर्तित कर अम्बेडकर चौराहा कराने विषय द्वारा श्रीमान कलेक्टर महोदय जी, जिला इंदौर, मध्य प्रदेश. उपरोक्त महोदय, उपरोक्त विषय में विनम्र निवेदन है कि भारत एवं मध्य प्रदेश की भूमि पर अनेक।